तिरुपतीमध्ये चेंगराचेंगरीमध्ये सहा भाविक ठार, चाळीसहून अधिक जखमी. चेंगराचेंगरीचे कारण काय? आंध्र प्रदेशातील तिरुमला येथील भगवान व्यंकटेश्वर स्वामी मंदिरात वैकुंठ एकादशी उत्सव सुरू होण्याच्या दोन दिवस आधी झालेल्या चेंगराचेंगरीमुळे प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या चेंगराचेंगरीत सहा भाविक ठार तर चाळीसहून अधिक जखमी झाल्याची घटना काल रात्रीच्या सुमारास घडली आहे. महोत्सवासाठी तिकिटे किंवा टोकन देण्यासाठी उभारलेल्या नव्वदहून अधिक तिकीट काउंटरवर प्रचंड गर्दी झाली होती. काही वेळातच चेंगराचेंगरी झाली आणि सहा जणांच्या मृत्यूची बातमी आली. या उत्सवादरम्यान भक्त मंदिराच्या उत्तरेकडील प्रवेशद्वारापासून भगवान व्यंकटेश्वराची पूजा करू शकतात. खरं तर दहा ते बारा जानेवारी या वार्षिक दर्शनाच्या पहिल्या तीन दिवसांसाठी भगवान व्यंकटेश्वर स्वामीच्या सर्वदर्शनसाठी भाविकांना एक लाख वीस हजार टोकन वाटण्याची व्यवस्था करण्यात आली होती. दहा दिवसाच्या या उत्सवासाठी दर्शन टोकन गुरुवारी पहाटे पाच वाजल्यापासून देण्यात येणार होते, परंतु मंदिराचे व्यवस्थापन करणाऱ्या तिरुमला तिरुपती देवस्थानने उभारलेल्या काउंटरवर हजारो लोक रात्रीच्या आधी जमले होते. काउंटरवर चार हजार ते पाच हजार लोक जमले होते. तिरुपतीमध्ये सत्यनारायणपुरम, बैरागीपट्टेडा आणि रामानायडू शाळांमधील चौऱ्याण्णव काउंटरवर वितरण व्यवस्था करण्यात आली होती. तसेच विष्णू निवासम, श्रीनिवासम आणि भूदेवी कॉम्प्लेक्स या तीन तीर्थक्षेत्रांमध्येही वितरण व्यवस्था करण्यात आली होती, असे अधिकाऱ्यांनी सांगितले. तिरुपती महानगरपालिका आयुक्त एन मेरुआ म्हणाले की विष्णू निवासम मंदिराजवळील बैरागीपट्टेडा येथील एम जी एम हायस्कूलमध्ये उभारलेल्या काउंटरवर परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली. बुधवारी सकाळपासून सुमारे चार ते पाच हजार लोक काउंटरवर जमले होते. संध्याकाळपर्यंत गर्दी अनियंत्रित झाली आणि धक्काबुक्की आणि हाणामारी सुरू झाली. टी टी डीचे अध्यक्ष बी आर नायडू यांच्या म्हणण्यानुसार जेव्हा एका महिलेला आजारी वाटू लागल्याने मदत करण्यासाठी गेट उघडण्यात आले तेव्हा गर्दी एकत्र पुढे सरकली आणि गोंधळ उडाला. गर्दी नियंत्रित करण्यासाठी पुरेशी व्यवस्था नसल्यामुळे बुधवारी रात्री उशिरा चेंगराचेंगरी झाली, ज्यामध्ये किमान सहा भाविकांचा मृत्यू झाला आणि चाळीसहून अधिक भाविक जखमी झाले आहेत.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.